ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ग्रामपंचायतीचे पाणीपुरवठा कर्मचारी बाबासाहेब शेळके यांनी स्वतःची शेतजमीन विकून गावात बांधली 205 शौचालये. शेळके कुटुंबियांनी गावच्या विकासाचा उचलला विडा. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील ग्रामपंचायतीमध्ये शिपाई म्हणून काम करणाऱ्या शिपाई बाबासाहेब शेळके या व्यक्तीने गावामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे.
काका, मला सांगा, तुम्ही गावासाठी स्वतःची जमीन विकून शौचालय बांधलेलं आहे. कशी संकल्पना आली? काय नाव तुमचं, काय सांगा?
माझे नाव बाबासाहेब राधाकिशन शेळके, ग्रामपंचायत पाणीपुरवठा डोमेगाव. ही संकल्पना माझ्या गावाशेजारील झोडेगाव आहे. त्या झोडेगावामध्ये जे सन 2010 साली मुख्य कार्यकारी अधिकारी निपुणी विनायक सर यांनी पूर्ण जिल्हाच पूर्ण निर्मल ग्राम करण्याचा ठरवला होता. तर आमचे ग्रामसेवक, तत्कालीन ग्रामसेवक एमडी कड यांच्या बरोबर मी काम त्या गावामध्ये करीत होतो. ते काम करता करता मला पण वाटलं की जसं हे झोडेगाव निर्मळ ग्राम होऊ शकतं, इथं पूर्ण महिलांची जी कुचंबना होती थांबल्या जाती, तर आपल्या गावातील महिलांची कुचंबना थांबली पाहिजे आणि आपलं गाव बी स्वच्छ, सुंदर आणि निर्मल ग्राम झालं पाहिजे.
त्यामुळे ही संकल्पना. किती जमीन विकली तुम्ही आणि कधीपासून सुरुवात केली?
सन 9-10 साली मी स्वतःची 1.5 एकर जमीन विक्री केली. या जमिनीतून आलेल्या पैशातून 180 स्वच्छतागृह बांधून दिली. पण मी घर तिथे स्वच्छतागृह हा संकल्प केला होता, पण माझ्या गावातील काही कुटुंब कुटुंब शौचालय विना होते आणि माझा संकल्प पूर्ण नव्हता झाला. सन 2017 साली परत मी तो उपक्रम पूर्ण करण्याचं ठरवलं. तर त्यावेळेस मी काही कुटा फायनान्स असतील, महिला बचत गटाचे पैसे असतील, बँकेचं कर्ज असेल, त्यानंतर माझी पत्नी सविता शेळके यांच्या गळ्यातील जे महत्वाचं लेणं म्हटलं मानलं जातं, ते लेणं म्हणजे मणिमंगळसूत्र गहाण ठेवून त्यावेळेस मी 25 स्वच्छतागृह त्या आलेल्या पैशातून बांधून दिले.
आतापर्यंत किती शौचालय बांधले तुम्ही गावात?
आजपर्यंत मी एकूण या गावातील 205 स्वच्छतागृह बांधून दिले.
प्रशासनाचा कसा प्रतिसाद आहे, काय सांगा?
प्रशासनाने जरी पाठीवर कौतुकाची थाप टाकली असेल, पण माझी एक प्रशासनाकडे कळकळीची विनंती आहे की अधिकारी असेल, लोकप्रतिनिधी असतील, यांनी माझ्या गावात येऊन प्रत्यक्ष कामाची पाहणी करावी, माझ्याशी चर्चा करावी की गावात रस्ते, पाणी या समस्या कायमस्वरूपी मिटाव्यात, यासाठी माझ्याशी चर्चा करावी. आणि जे गावाला जसं पोपटराव पवारांचं गाव आहे. अण्णा हजारे यांचं राळेगण सिद्धी आहे. संभाजीनगरमधील पाटोदा आहे. हे गाव जसे असे लौकिक झाले आणि आज रोजी तिथे सुविधा मिळतात, ह्या सुविधा पण माझ्या गावाला मिळायला पाहिजेत, ही माझी प्रशासनाकडे कळकळीची नम्र विनंती आहे.
आपण पाहतात हे आहेत जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात पाणीपुरवठा करणारे कर्मचारी बाबासाहेब शेळके यांनी आपल्या गावातील माता भगिनींना स्वतःची 1.5 एकर जमीन विकून गावात 205 स्वच्छतागृह बांधून दिली आहेत. गावातील महिला शौचालयासाठी गावाबाहेर जातात, रस्त्यावरती त्यांना शौचालय करावं लागतं. या विचाराने त्यांनी पहिले स्वतः आपल्या घरी शौचालय बांधलं आणि गावातील महिलांना देखील घरात शौचालय असलं पाहिजे या उद्देशाने त्यांनी आपल्या पहिल्या टप्प्यात 185 महिलांना विनाशुल्क शौचालय बांधून दिलं. त्यासाठी त्यांनी आपल्या 3 एकर जमीनमधून 1.5 एकर जमीन विकली आणि त्यांनी काम सुरू केलं. पैसे कमी पडले म्हणून आपल्या बायकोच्या अंगावर असलेलं मंगळसूत्र विकलं. त्यानंतर काही महिला पुन्हा शौचालयासाठी गावाबाहेर जातात म्हणून त्यांनी काही बँकेतून बायकोच्या नावे कर्ज काढलं आणि राहिलेल्या महिलांना सुद्धा विनाशुल्क शौचालय बांधून दिलं. एकूण 205 शौचालय बांधून दिली आहेत. हे कमी की काय, पुन्हा एकदा त्यांनी गावाची तहान भागवली आहे. त्यांनी स्वतः पैसे खर्च करून गावातील लोकांचा कायमचा पाणी प्रश्न मार्गी लावला आहे. त्यांनी स्वतः आपल्या किराणा दुकानातून जमवलेल्या पैशातून गावाची तहान भागवली आहे. त्यांनी चक्क गुलाटी नदीत 2 बोरवेल घेऊन लोकांना नळीद्वारे चक्क घरात पाणी पोहोचवलं आहे. त्यासाठी त्यांना 70 ते 80 हजार रुपये खर्च केले आहेत. कोणतेही पैसे न घेता त्यांनी सगळ्यांना पाणी पुरवठा केला आहे. सदरील व्यक्तीला 2 मुले 1 मुलगी आहे. हे संपूर्ण कुटुंब बाबासाहेब शेळके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असतं. बाबासाहेब शेळके यांनी आतापर्यंत गावामध्ये 10,000 झाडे लावली असून त्याचं संगोपन आपल्या मुलाप्रमाणे ते करतात. डोमे गावात भीषण पाणी टंचाई जाणवत होती, त्यामुळे नागरिकांना भटकंती करावी लागत होती. महिलांना पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत होता. पाणी भरण्याच्या नादात त्यांनी रोजंदारी देखील बुडत होती. त्यामुळे शेळके दाम्पत्याने अनोखी शक्कल लढवली आणि आपल्या स्वखर्चाने गावाला पाणी पाजण्यासाठी 70 ते 80 हजार रुपये खर्च करून गावातील पाणी प्रश्न सोडवला. आता सरकारने कमीत कमी रस्ते तरी चांगले करून द्यावे अशी मागणी होत आहे.
दीदी, काय सांगाल, आई वडील गावासाठी बरंच काही करतात, काय वाटतं तुला विद्यार्थिनी म्हणून, कोणत्या वर्गात जाते, काय पुढचं?
मी सध्या इयत्ता 12वी शिकत आहे. हे सध्या पेपर झालेले आहे. मला माझ्या आई वडिलांबद्दल पहिल्यापासूनच अभिमान वाटतो की जे आता सध्या परिस्थिती अशी चालू आहे की लोक म्हणजे भावा भावातच एकेका तुकड्यासाठी भांडणं करतात आणि माझ्या आई वडिलांनी एवढं गावासाठी मन मोठं करून स्वतःची 1.5 एकर शेती विकली. हे खरंच काम अभिमान वाटण्यासारखं आहे. पण याचा अभिमान सगळ्यांनीच केला पाहिजे. म्हणजे जसं सरकारने पण म्हणजे आम्हाला आमचा असा काहीच स्वार्थ नाहीये की आम्हाला समज काय पाहिजे, पण आमचं एक मनोगत असं आहे की त्यांनी स्वतः आमच्या गावाची पाहणी करावी, माझ्या आई वडिलांचं केलेलं सगळं काम बघावं आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकावी. मला पहिल्यापासूनच माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. पहिल्यापासून मी त्यांचा अभिमान बाळगते स्वतःची. मला असं वाटतंय की एखादा जर मनुष्य आपल्या गावातून, छोट्या गावातून जर एवढं काम करत असेल तर ते खरंच अभिमानास्पद आहे. म्हणजे आमचं असं काय एवढं आहे की मोठी शेती आहे की काय आहे जास्त, म्हणजे आम्ही श्रीमंत आहे. एक गरीब घरातून आम्ही हे सगळं केलेलं आहे. स्वतःची 1.5 एकर शेती विकलेली आहे. जसेच पैसे कमी पडल्यावर महिंद्रा फायनान्स, कुटा फायनान्स, बँकेचं कर्ज आणि परत पैसे कमी पडल्याच्या नंतर जे महिलांचं मणिमंगळसूत्र म्हणजे आयुष्याचं लेणं असतं, जे पतीचं आपण संरक्षण म्हणजे पत्नीचं जे आपल्या पतीचं लेणं असतं की आपण आहे सौभाग्यवतीचं हे ठेवा असते, ती माझ्या आईने ती मोडलेली आहे. ते गहाण ठेवून माझ्या वडिलांनी हे सगळं काम केलेलं आहे. त्यांनी बरंच सगळं आमच्या जर म्हणलं तर घर पण फक्त पत्राचंच आहे, एवढी काय आमची श्रीमंती नाही, पण एवढं करण्याचं त्यांची जिद्द मोठी आहे, याच्याबद्दल मला अभिमान वाटतो. मी पण सुद्धा सध्या आता 12वी शिकत आहे आणि नीटची परीक्षा देणार आहे. त्या नीटच्या परीक्षेतून जेवढा माझा स्कोर येईल आणि स्कोर जर नाही आला तरी रिपीट करून डॉक्टर बनणार आहे आणि डॉक्टर बनल्यावर सुद्धा मी माझ्या आई वडिलांसारखंच काम करणार आहे. म्हणजे गरिबांची सेवा आणि डॉक्टर पेशातून जे करता येईल, जे माझ्या वडिलांच्या कामातून घेऊनच मी सगळ्यांची सेवा करणार आहे.